तर एनआयएची टीम ही डोंबिवलीमध्ये पोहोचलेली आहे. जोशी, मोने, लेले या कुटुंबांशी चर्चा केली जाणार आहे. त्या दिवशी नक्की काय घडलं होतं याचा जबाब एनआयएची टीम ही नोंदवणार आहे. यासाठी ही टीम डोंबिवलीमध्ये पोहोचली आहे आणि या कुटुंबियांसोबत चर्चा सुरू आहे. नेमकं त्या दिवशी काय घडलं याचा तपास सुरू आहे, जबाब नोंदवला जाणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत जोडलेले आहेत. किशोर, एनआयएची टीम डोंबिवलीमध्ये पोहोचली असून तीनही कुटुंबियांशी चर्चा सुरू आहे. नेमका त्या दिवशी काय घडलं होतं या संदर्भात ही चर्चा सुरू आहे, जबाब नोंदवला जातोय.
नक्की जगदीश, ज्या पद्धतीने राष्ट्रीय सुरक्षा तपास ही जी यंत्रणा आहे म्हणजे एन आय ए या अंतर्गत आता ह्या जो हल्ला जो झाला होता पहलगाममध्ये काश्मीरमध्ये, त्याच्या अंतर्गत आता ही जी कुटुंब जी ते सहलीला पर्यटनासाठी गेली होती, याची जी कुटुंबाचे जे सदस्य आहेत त्या सदस्यांची चौकशी होण्याची शक्यता आहे. आणि या अंतर्गत नेमकं काय घडलं होतं किंवा कसं घडलं होतं हा राष्ट्रीय तपास यंत्रणेचा भाग आहे आणि त्याकरता हे पथक इथे दाखल झालेले आहे अशी सूत्रांची माहिती आहे. परंतु ज्या पद्धतीने हा जो दहशतवादी हल्ला जो झालेला आहे त्यामुळे देश हादरला आहे आणि ह्या ज्या घटना ज्या घडलेल्या आहेत डोंबिवलीमध्ये तीन मृत्यू झालेले आहेत, त्याकरता ह्या मृत्यूच्या अंतर्गत आता कुठेतरी ही जी चौकशी एन आय एच्या या पथकाची दाखल झाल्यानंतर ती चौकशी आता त्यांची ती पूर्ण करणार आहे अशी माहिती आपल्याला मिळाली आहे.
जी, धन्यवाद किशोर दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.